नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पावसाळा सुरू झाला आहे आणि पावसाळ्यात गरमागरम बटाटा वडा खाणे सर्वांनाच खूप आवडते. चला तर आज बनवूया बटाटा वडा. बटाटा वडा बनवण्यासाठी इथे बटाटे घेतले आहे. तर साधारण पाऊण किलो बटाटे आहेत. आता हे मोठे बटाटे म्हणून यांना मधोमध कट करून घेत आहे. यांना शिजवून घ्यायचं आहे कुकरमध्ये. अशा प्रकारे यांना कट करून घेतलं आहे. आता कुकरमध्ये बटाटे टाकले आहे. पाणी टाकूया. कुकरचं झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊया. हे बटाटे वडा मी सात ते आठ जणांसाठी बनवत आहे. तर बटाट्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे बटाट्यांना शिजवून घेतलं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेतले होते, म्हणजे थोडेसे थंड झाले की याचे सालपट काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे सर्व बटाट्यांचे सालपट काढून घेतले आहे. आता मॅशरने याला अशा प्रकारे मॅश करून घ्यायचं आहे. हिरव्या मिरच्या आणि लसण यांना मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे आणि वेगवेगळ्या प्लेटमध्ये ठेवलं आहे. मोहरी, जिरा, लाल मिरची पावडर, हळद पावडर, मीठ, कढीपत्ता. गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये घेऊया तेल. इथे पाच सहा चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये टाकूया पाव चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये टाकूया पाव चमचा जिरा. आता जिरे पण चांगले तडतडले आहे. यामध्ये टाकूया बारीक केलेलं लसण, हिरवी मिरची पण टाकूया. साधारण नऊ दहा हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या मी मिक्सरमधून फिरवून. आता कढीपत्ता टाकूया, मिक्स करून घेऊया. यांना एक दोन मिनिटे परतून घेऊया. त्यानंतर टाकूया हळद. तर इथे अर्धा चमचा हळद पावडर टाकली आहे. लाल मिरची पावडर टाकली आहे पाव चमचा. मीठ टाकूया एक दीड चमचा, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. चांगलं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये टाकूया उकडलेला बटाटा. चांगलं मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मध्यम आहे. याला दोन ते तीन मिनिटे चांगले परतून घेऊया. आता याला चांगलं परतून घेतलं आहे. गॅस बंद करूया आणि याला थोडं थंड होऊ देऊया. तोपर्यंत बेसनाचा घोळ करूया. तर इथे दोन वाटी बेसन घेतलं आहे. पाव चमचा हळद पावडर टाकली आहे. चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तर इथे दोन चिमूट मीठ टाकलं आहे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे आणि अगदी थोडंसं म्हणजे चिमूटभर बेकिंग सोडा टाकला आहे. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि याचा घोळ बनवून घ्यायचा आहे. बटाट्या वड्यासाठी जास्त घट्ट घोळ नको किंवा जास्त पातळ घोळही नको, तर आपल्याला इथे मध्यम कन्सिस्टन्सीचा घोळ बनवायचा आहे. तर इथे अशा प्रकारे हा घोळ बनवून घेतला आहे. वडे तळण्यासाठी एका कढईमध्ये तेलला गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल गरम होत आहे तोपर्यंत वडे बनवून घेऊया.
तुम्ही याला बटाट्याचा मसाला म्हणू शकता किंवा बटाट्याची भाजी. आता याला अशा प्रकारे गोल गोल करून याचे वडे बनवून घ्यायचे आहे. खूप इझिली बनतात हे. तर अशा प्रकारे मी वडे बनवून घेत आहे. तेल गरम झालं आहे. बटाट्याच्या गोळ्यांना बेसनाच्या गोळ्यामध्ये चांगलं डीप करून घेऊया आणि त्यानंतर तेलामध्ये सोडूया. बटाटा वड्यांना चांगलं तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम आहे. एका बाजूने हे तळले गेले की यांना पलटून दुसऱ्या बाजूनेही तळून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता बटाटे वडा चांगले तळले गेले आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बटाटा वडा बनवताना तुम्ही दोन प्रकारचे बटाटा वडा बनवू शकता, एक चपट्या आकाराचे आणि दुसरे गोल. तर पहिली जो पाया तळला तो चपटा आकाराचा वडा टाकला होता मी आणि आता एकदम गोल गोल आकाराचा वडा बनवला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार दोन्हीपैकी कोणताही वडा बनवू शकता. वडा एक साईडने तळला गेला की मगच पलटायचा आहे. तुम्ही अगोदरच पलटायला लागला तर तो कडेला चिटकू शकतो. हे वडे दोन्ही साईडने चांगले तळले गेले आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व वडे बनवून घेऊया. बटाट्या वड्यांचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटा मोठा ठेवू शकता. तर इथे मी मध्यम आकाराचे वडे बनवत आहे. वडे बनवताना तुम्ही हे लक्षात ठेवा, जो बटाट्याचा गोळा असतो त्याला बेसनाचा घोळ सर्व बाजूने चांगला लागला पाहिजे. बेसनाच्या गोळ्यामध्ये चांगलं डीप करूनच मग याला तळा. वड्यांना तेलात टाकताना एकदम अल्लाद हाताने टाका, जास्त जोरात टाकू नका, तेल बाहेर उडू शकतो. अशा प्रकारे काही टिप्स फॉलो केल्या की वडे खूप मस्त बनतात. तर इथे अशा प्रकारे वडे बनवून घेतले आहे मी. एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. वड्यांसोबत खाण्यासाठी इथे केचप, चिंचेची चटणी आणि हिरव्या मिरच्या मी ठेवल्या आहे. तयार आहे बटाटा वडा. तुम्हीही ह्या पावसाळ्यात नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.